नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करणार आहे आज एक चित्रकाव्य. जे चित्रकाव्य मी आज फेसबुकला पोस्ट केलं, वेगवेगळ्या फेसबुक ग्रुपवर पाठवलं आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, शेकडो शेकडो कमेंट त्या कवितेला आजच्या आलेल्या आहेत. अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारची ती कविता आणि कोणाच्या कमेंट तर अशा आल्यात की आम आमच्या डोळ्यात पाणी आलं, आमच्या हृदयाला ही कविता भिडली, वास्तव तुम्ही परिस्थितीचं मांडलं. आणि मी एक साधा गुगलवरचा फोटो पाहून मी कवी कल्पना मांडली होती त्या कवितेमध्ये, परंतु एवढा प्रतिसाद प्रचंड या कवितेला मिळेल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि म्हणूनच ही कविता यूट्यूबवर सादर करावी आपल्यासमोर अशी इच्छा झाली आणि मी आज ती आपल्यासमोर सादर करतोय. काय नाही, स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसल. या चित्रामध्ये एक चिमुकली मुलगी, परंतु स्वतःला समजदार समजणारी, मोठी समजणारी, कारण परिस्थिती माणसाला लवकर शहाणं बनवतं बनवती, परिस्थिती माणसाला लवकर समजदार बनवते, परिस्थितीनं माणसाला लवकर प्रौढ पण होतं. ज्या लेकराचं खेळण्या बागडण्याचं वय आहे त्या लेकरानं त्या वयामध्ये घेतलेली जिम्मेदारी हे चित्र आपल्याला सांगून जातंय. त्या लेकराच्या हातात कंदील आहे, आभाळ आलेलं आहे, विजा चमकू लागल्यात, कडक काळोख पडायला सुरुवात झाली आहे आणि तिचा बाप शेतात कामासाठी गेलेला आहे आणि त्या चिमुकल्या जीवाचं काळीज धडधड करतंय की बाबा आज का नाही आला लवकर घरी, काय झालं असेल बाबाला, अशी काळजी ते लेकरू करतंय. आणि तीच ती कल्पना त्या चित्राकडं पाहून मी शब्दबद्ध केली आहे. आपण ऐकूया. या कवितेचं नावच असं ठेवलेलं आहे मी, घोर लागला जीवाला. तुमच्या स्क्रीनवर ते चित्र दिसेल, त्या चित्राकडं पाहून नक्कीच तुम्हाला या कवितेचा मतितार्थ समजेल. ऐकूया माझी कविता. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला, आता विझल कंदील तेल पुरणा वातीला. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला, आता विझल कंदील तेल पुरणा वातीला. आलं आभाळ भरून दाट पडली झाकड, डोळे लावून उभी मी बाबा तुझ्या वाटेकड.
आलं आभाळ भरून दाट पडली झाकड, डोळे लावून उभी मी बाबा तुझ्या वाटेकड. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला. आता विझल कंदील तेल पुरणा वातीला. चुलीवर तुझ्यासाठी केली गरम भाकर, दाटे उरात काळजी बाबा येईले लवकर. चुलीवर तुझ्यासाठी केली गरम भाकर, दाटे उरात काळजी बाबा येई रे लवकर. नाही कापड घरात कशी पावसात भिजू, माझं भिजल पोलक रातच्याला कशी निजू. नाही कापड घरात कशी पावसात भिजू, माझं पोलक भिजल रातच्याला कशी निजू. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला. आता विझल कंदील तेल पुरणा वातीला. वार काहूर माजल त्यात कडाडती विजा, देवा माझ्या बाबाला रे काही नको करू इजा. वार काहूर माजल त्यात कडाडती विजा, देवा माझ्या बाबाला रे काही नको करू इजा. नको करू उशीर असा काळोख्या रातीला, फक्त बापाचा आधार वाटे लेकीच्या जातीला. नको करूस उशीर असा काळोख्या रातीला, फक्त बापाचा आधार वाटे लेकीच्या जातीला. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला. आता विजल कंदील तेल पुरणा वातीला. आणि आता या शेवटच्या ओळी, हे या लेकराच्या मनात ले भाव ती बापाला सांगते की माझा लहाना भाऊ तुझी वाट पाहून पाहून भूक लागली असताना झोपी गेला, मी त्याला झोपी घातलं, पण मी कशी झोपी जाऊ, मी आता मोठी झाले. ती लहान असताना सुद्धा मनात मी मोठी झाली असे म्हणतं म्हणते. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलो की परिस्थिती माणसाला मोठं बनवते, परिस्थिती माणसाला प्रौढ बनवते अल्पवयामध्ये, लहान वयामध्ये. आणि म्हणून ह्या शेवटच्या ओळी, खूप रडून घेतलं झोपी घातलं भावाला, आता झाले मी कळती घोर लागला जीवाला. खूप रडून घेतलं झोपी घातलं भावाला, आता झाले मी कळती घोर लागला जीवाला. कसा येईना ग बाबा आज अंधाऱ्या रातीला, आता विझल कंदील तेल पुरना वातीला, आता विझल कंदील तेल पुरना वातीला. धन्यवाद. अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारचं हे चित्रकाव्य. खरोखरच मुलीची जास्त माया बापावर असते आणि म्हणूनच आयुष्यात प्रत्येकाला एखादी मुलगी असावी. आपलं शास्त्र सांगतंय की एका मुलीचं लग्न जर केलं, आपण कन्यादान केलं तर एक यज्ञ केल्याचं पुण्य आहे. मग ही अंधश्रद्धा म्हणा, श्रद्धा म्हणा, ज्याचा त्याचा विश्वासाचा हा प्रश्न आहे. परंतु प्रत्येकाला मुलगी ही हवीच किमान माया करण्यासाठी. आणि म्हणून हे आज चित्रकाव्य माझं नक्कीच तुम्हाला आवडेल असा माझा विश्वास आहे. आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.